गणपती विसर्जन 2025 कलशातील पाणी, दिव्यातील उरलेली वात, उरलेले तेल, नारळ, सुपारी आणि तांदूळ. तुम्हाला जर विटाळ सुतक आले असेल तर गणपती विसर्जन कसे करावे? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 6 सप्टेंबरला गणपती बाप्पांचे विसर्जन आहे. अनंत चतुर्दशी त्या दिवशी आहे. तर त्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत नित्यनियमाने आणि अगदी सोप्या पद्धतीने विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, कारण बघा आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्यांच्यामध्ये आपण प्राण आणलेले आहे, तर विसर्जन पण नियमानेच झालं पाहिजे, तरच आपल्याला याचं संपूर्ण दिवसांचं फळ मिळतं. आणि विसर्जनानंतर गणपती बाप्पांच्या ठिकाणी आपण जे काही नारळ, तांदूळ, सुपारी ज्या काही सर्व गोष्टी ठेवल्या होत्या त्याचं काय करायचं, विसर्जनाची योग्य पद्धत काय आहे, नेमकी कुठली पाळायची, पूजेतल्या सगळ्या वस्तूंचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच बघा, अचानक सुतक आलं असेल तर काय करावे हे देखील माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, गणपती बाप्पा आज बसलेले आहेत, तर आज त्यांची आपण रोज पूजा करतो, सकाळ संध्याकाळ आरती करतो, तर विसर्जन हे पण नित्यनियमाने झालं पाहिजे. सगळ्यात पहिले म्हणजे विसर्जनाच्या वेळेस त्यांच्यातलं आपल्याला प्राण काढायचे असते. तर बघा, ज्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन आहे 6 सप्टेंबरला, तर त्या दिवशी शनिवार आहे. तर विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी छान बाप्पांची रोज जशी दिवा अगरबत्ती लावून धूप दीप लावून आपण पूजा करतो, अगदी आरती करतो, त्यानंतर जी काही प्रार्थना वगैरे करतो त्या सगळ्या करायच्या आहेत. प्रसाद गणपती बाप्पांचा आवडीचा बनवायचा आहे. या दिवशी शक्यतो ज्यांचे गणपती बाप्पांचे ख या नावाने पदार्थ बनवले जातात, यासोबतच गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक करायला देखील विसरायचं नाही. तर छान नैवेद्य वगैरे बनवायचा आहे. बाप्पांची मोठ्यांनी सगळ्यांनी छान अशी सर्वांनी मिळून आरती करायची आहे. घरामध्ये वातावरण अगदी छान प्रसन्न ठेवायचं आहे आणि बाप्पांची आरती वगैरे झाल्यानंतर एकदा आपल्याला क्षमा प्रार्थना देखील मागायची आहे. आपण अगदी साध्या भोळ्या मनाने जे काही मनामध्ये आहे ते म्हणू शकतो, हे की गणराया तू विघ्नहर्ता, तू विजय मिळवणार आहेस, तू विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहेस, तर त्यामुळे तू ज्ञानसंपन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सर्व कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. पूजाविधी करताना माझ्याकडून अनावधानाने काही चुकीचे काही नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर देवा मला क्षमा करा, त्यांच्यासाठी मी क्षमा प्रार्थना मागत आहे, त्यांच्यासाठी मी क्षमा प्रार्थना मागत आहे. मी अज्ञानाने तुमची जी पूजा केली कृपा करून ती मानून घ्या. माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मला माफ करा. मी केलेल्या पूजेमुळे तुम्ही माझ्यावर प्रसन्न राहताल हीच मी अपेक्षा करते. आणि नंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या, एक फूल टाकायचं आहे आणि मी स्क्रीनवर तुम्हाला मंत्र देते, तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा पुढे पण मंत्र बघा, हा गणपती बाप्पा विसर्जनाचा मंत्र आहे किंवा कुठली पण पूजा करतो आपण, उत्तर पूजा करतो त्यावेळेस हा मंत्र म्हटला जातो. का तर काम समृद्ध पुनर्पी पुनर्वयास, याचा अर्थ हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे ब्रह्मा विष्णू आहे ज्या ठिकाणी वास आहे त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रसन्न प्रस्थान व्हा. मी या पूजेमध्ये ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असे म्हणून हातामध्ये जे काही अक्षता ठेवलेल्या आहेत तर त्या तुमच्यावर गणपती बाप्पांवर टाकायच्या आहेत. अशा प्रकारे आपण बाप्पांना त्यांचे प्राण काढलेले आहेत असा त्यांचा अर्थ आहे. ठीक आहे, मग जागीच मूर्ती तुम्हाला थोडीशी हलवायची आहे. बघा, मी सकाळी आपली आरती झाली, अशा प्रकारे आपण मूर्ती वगैरे हलवली. आता तुम्ही डेकोरेशन वगैरे काढायची प्लीज काही घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हात लावायचा नाही. या दिवशी यांच्या खाद्याला नैवेद्य केला जातो. पंचखाद्यामध्ये खारीक, खोबरं, खसखस, खडी साखर आणि खवा. ख शब्द म्हणजे ख अक्षरापासून सुरू होणारे 5 पदार्थ आहेत. त्यांचे मिश्रण म्हणजे पंचखाद्य असतं. काही ठिकाणी त्यामध्ये किसमिससुद्धा टाकले जाते आणि म्हणजे बघा थोडीफार वेगवेगळे असतात, पण त्यांच्या खाद्याच्या नैवेद्याला जास्त महत्त्व आहे. काही नाही जमलं तरी तुम्ही मोदक दाखवले तरी चालते. आणि बाप्पांना जाताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची आहे. गणपती विसर्जन, गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर तांब्यामध्ये सुपारी आहे जी गणपती बाप्पांना आपण गणपती बाप्पांसमोर ठेवलेली आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत. गणपतीची सुपारी ठेवलेली होती, त्याच्यासाठी जे तांदूळ ठेवलेले आहेत. दिवा आहे, तुम्ही समई लावलेली असेल किंवा दिवा लावलेला असेल, त्याच्यामध्ये तेल आहे, त्याच्यामध्ये वात आहे, कलशामध्ये पाणी आहे, कलशावर नारळ आहे, गणपती बाप्पांना आसन दिलेला जो कपडा आहे तो सुद्धा आहे. तर अशाच बऱ्याच वस्तू आहेत. आणि गणपती विसर्जन झाल्यानंतर या वस्तूंचा योग्य तो असा आपण वापर आणि योग्य तो उपयोग केला तर त्यांचा सकारात्मक प्रभाव आहे, तर ते वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये राहतात. तर ज्या 2 सुपारी आहेत, जी कळशातील सुपारी आणि ती काढायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे, ती वाळवायची आहे, तशीच ओली ठेवायची नाही, वाळवायची. आणि त्याच्यानंतर कोणतं तुम्ही व्रत करता की तुम्ही कलश वगैरे मांडता तर त्या कलशामध्ये तुम्ही पुन्हा ती सुपारी पाण्यामध्ये सुपारी आहे तर ती परत तुम्ही वापरू शकता. आणि जर तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्येही टाकू शकता. जी गणपती म्हणून आपण आता सुपारी वापरली होती, गणपती समोर ठेवलेली होती, तर ती देखील तुम्ही पूजेमध्ये नंतर वापरू शकता. नसेल वापरायची तर तुम्ही लगेचच ती निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता दिवस आहेत तर बघा, या दिवशी गणपती विसर्जन झालेलं आहे, म्हणजे अनंत चतुर्दशी दिवशी असे म्हटलं जातं की पूर्ण दिवस गणपती बाप्पा हे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरात असतात. सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये असतात म्हणून किंवा बऱ्याच ठिकाणी वाळू दिली जाते, तर ती व्हावे आपण तिथे त्या जागेवर ठेवतो वाळू, तर तिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली होती, कारण सूक्ष्म रूपात गणपती बाप्पा आहेत तर तो आपल्याला शांत करायचा नाही. म्हणजे आपल्याला सगळ्यांना कळणार या भाषा सांगायचं झालं तर भिजवायचं नाही, त्याच्यामध्ये अजून तेल टाका आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी दिवसभर तो दिवा आहे तर तो तसाच तेवत राहू द्या, कारण त्या दिवशी गणेश तत्व जे आहे ते आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये जागृत असतात. विसर्जन झालं म्हणजे गणपती बाप्पांचं विसरून जाणं असे नाही, त्यामुळे हा दिवस तसाच राहून द्या. रात्रभर तसाच दिवा तेवत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशीपर्यंत राहील, त्यातलं तेल संपत नाही तोपर्यंत दिवा आपोआप शांत होत नाही तोपर्यंत तो दिवा तसाच राहू द्यायचा आहे. आणि दिवा शांत झाल्यानंतर त्याच्यामधील वात वगैरे संपली असेल तर ती निर्माल्यामध्ये टाकायची. तो दिवा स्वच्छ करून दिवा नंतर तुम्हाला जिथे वापरायचा आहे कुठे तिथे तुम्ही तो दिवा वापरू शकता. इथे म्हणजे कलशातील पाणी, तुम्हाला एखादं आंब्याचं पान किंवा एखादं फूल घ्यायचं आहे आणि त्या गोष्टींचे पाणी आहे, जे कलशातील पाणी आहे ते तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारापासून तुमच्या सर्व रूममध्ये सर्व घरामध्ये तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे आणि जे उरलेलं पाणी राहील ते तुम्ही कोणत्याही झाडाला घातलं तरी चालेल, मात्र ते पाणी फक्त आपल्याला तुळशीला घालायचं नाही. हे एक चूक तुम्ही करू नका. आता त्याचबरोबर जी पानं नागवेलीची आहेत, आपण गणपतीला जी सुपारी म्हणून ठेवलेली होती त्याच्या खाली ठेवलेली होती, जी नागवेलीची पानं तुम्ही ती निर्मालामध्ये टाकायची आहेत. आणि जे तांदूळ आहेत ना, जे गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या खाली ठेवलेले होते, जे सुपारीच्या वरती ठेवलेले होते, सुपारीच्या खाली ठेवलेले होते, त्याच्यातील जे तांदूळ आहेत ते थोडे थोडे करून 3-4 पद्धतीने त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता पहिलं म्हणजे जे तांदूळ आहेत ते तुम्ही पूर्ण गोळा करून त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही भात बनवणार आहात तर त्या भातामध्ये अजून थोडेसे तांदूळ वाढवा आणि त्याचा भात बनवा आणि घरातील सर्वांनी तो गणपतीचा बाप्पांना आशीर्वाद म्हणून तो प्रसाद सर्वांनी ग्रहण करा. तांदूळ खाऊ शकता, म्हणजे तुम्ही त्या तांदळामध्ये भात बनवून तुम्ही खाऊ शकता. काहीतरी गोड पदार्थ देखील त्याचा बनवू शकता आणि तो तुम्ही खाऊ शकता. तिसरी पद्धत म्हणजे यातील थोडेसे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना वगैरे टाकू शकता, त्यामध्ये तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता. याच्यामध्ये भाव आहे, माझ्या घरामध्ये धान्यामध्ये बरकत राहावी, काय माझ्या घराला बरकत राहावी, धान्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्याच्यानंतर हे पण पद्धत तुम्ही वापरू शकता. पुढची म्हणजे बघा की थोडे तांदूळ धान्यामध्ये टाका आणि थोडेसे तांदूळ तुम्ही स्वयंपाक करताना तुम्ही प्रसाद म्हणून तीन ठिकाणी तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला कोणती पद्धत योग्य वाटते त्याबद्दल तुम्ही ही पद्धत वापरू शकता. आपल्या घरात जर दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला जे काही डेकोरेशन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, त्या जागेचा पाट असेल, चौरंग असेल, सगळे उचलायचं आहे. लगेच त्या दिवशी आपल्याला अनंत चतुर्थीच्या दिवशी अजिबात काही उचलायचं नाही. हे एक चूक आपल्याला करायची नाही. आपल्या हातानेच मग आपण आपल्याला दोष लावून घेतो. एवढी सेवा वगैरे करायची थोड्या गोष्टींसाठी की चला लगेच गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की त्या दिवशी सगळी जागा मोकळी करू द्या, तर असं काही करायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि आता जे काही कपडे आहेत किंवा गणपती बाप्पांच्या जे काही आपण चौरंगावरती पाट ठेवलेला असेल किंवा कपडे असतील, काय देवघरामध्ये आपण वस्त्र ठेवलेलं असेल तर ते देव ठेवण्यासाठी वगैरे तुम्ही ते कपडा जो आहे जो अंथरलेला होता देवघरात वापरू शकता. तुम्ही तो स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर देव साफ करण्यासाठी चांगलं कॉटन वगैरे तो लाल कपडा असेल तर देव वगैरे साफ करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. पण बऱ्याच वेळाला जे वेल्वेटचे वगैरे असतात कापड तसे की तुमच्याकडे किती दिले जातात, तर त्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी मकर काढणार आहे तर त्या जागेवर ठेवला आहे आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण मकर वगैरे उचलणार, डेकोरेशन वगैरे काढणार, तर त्यावेळेस हे चार दगड आहेत तर ते आपल्याला चारही कोपऱ्यांमध्ये चार दगड ठेवायचे आहेत, जे गणपती विसर्जन करताना तुम्ही घेऊन यायचं आहे घरी. एक संरक्षण कवच म्हणून आपण ते वापर करू शकतो. त्यामागचा खरा तर भाव आहे. बघा, तुम्हाला वाटत असेल की आता माझा भाव मी या पद्धतीने करते, संरक्षण कवच आहे आणि ते आपल्याला राहील म्हणून आपण जे म्हणतो ना की चारही दिशांना नकारात्मक किंवा चारही दिशांना समृद्धी भरभराट आपल्या घरात येऊ द्या, नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊ द्या आणि ही चारही दिशेला ही चारही दगड रोखून ठेवतात आणि हा भाव पण मनामध्ये धरून ठेवा. हा भाव आपल्याला हे दगड ठेवायचे आहे या भावानेच आणि पुढल्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पा बसतील त्यावेळेला हे विसर्जन करायचे नदीमध्ये आणि टाकायचे आणि दुसरे तुम्ही परत आणायचे. या पद्धतीने तुम्ही दरवर्षी असं करायचं. आता असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थी अनंत चतुर्थीशी आपण कलश मांडला आहे, त्यावर नारळ ठेवलेला आहे, तर त्या नारळामध्ये प्रसाद म्हणून आपण फोडून खाल्ला जात नाही आणि तो खायचा नाही फोडून, कारण त्यामध्ये 10 दिवसांमध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, जरी काही संकट असतील त्याने ओढवून घेतलेले असतात त्या नारळाने आणि त्याच्यामध्ये ती आपण त्यामुळे तो नारळ खाऊ नये. नारळ जो आहे तो गणपती बाप्पांचे विसर्जन करताना सोबतच निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे. शेवटी बघा, तुमच्या घरामध्ये जी काही आजपर्यंत तुम्ही करत आला आहात त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता, पण गणपतीचा नारळ म्हणून तो तुम्ही विसर्जन करावा असे म्हटलं जातं. कारण आपण गणपती बाप्पांना बघा संकटनाशक विघ्नहर्ता असे म्हणतो. आमच्यावरचे संकट दूर कर, विघ्न दूर कर आणि मग विघ्न हे जे असतात ना ते नारळामध्ये बाप्पा आपल्या घरावरचे जे विघ्न आहे ते नारळामध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि ते आपल्या कुटुंबावर येत नाही म्हणून ते नारळ आपल्याला विसर्जन करायचं. गणपती स्थापनेनंतर काही अडचणी आल्या तर गणपतीचं विसर्जन कसं करायचं, या वेळेला तुम्हाला जर एखाद्या गुरुजी उपलब्ध झाले तर गुरुजींना बोलावून तुम्ही गणपतीची विधिवत पूजा विसर्जन करू शकता. पण प्रत्येकाला गुरुजी मिळतील असं काही नाही. तर बघा, अशा वेळेला तुमचे जे काही गोत्रातील नाहीत म्हणजे तुमचे नातेवाईक नाही अशी मित्रमंडळी असतील, तुमचे शेजारी असतील, तुमच्या ओळखीचे घराच्या आजूबाजूला कोणी असतील तर त्यांच्याकडून तुम्ही गणपती विसर्जन करून घेऊ शकता. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपती बाप्पांचे विसर्जन त्यांच्या हातून तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता दुसरा प्रश्नसुद्धा बऱ्याच जणांकडून विचारला जातो की असा काय की कोणत्या कारणामुळे किंवा कोणत्या अडचणीमुळे गणपती बाप्पांची स्थापना करणे झालं नाही, तर पुढच्या वर्षी आपण गणपती बाप्पा बसवू शकतो का?
किंवा नाही बसवू शकत, तर यापुढे आपण हे व्रत कंटिन्यू करू शकतो का किंवा नाही करू शकत? तर बघा, हे व्रत नंतर आपण करायचं नाही असं काही नाही. काही कुणाच्या कुळधर्मा नाही किंवा गणेश चतुर्थी हे एक व्रत आहे. म्हणजे गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये आणतो, प्राणप्रतिष्ठा करतो, स्थापना करतो आणि नंतर अनंत चतुर्दशीला आपण गणपतीचे विसर्जन करतो. मंत्र म्हणून त्या पार्थिव गणेशांचं आपण विसर्जन करतो आणि त्यामुळे या काही कुळाच्या कुळधर्म नाही, हे व्रत आहे. त्याच्यामुळे एक वर्ष जर तुम्ही गणपती बसवला नाही, तुमच्या कोणत्याही अडचणीमुळे तुम्हाला तुमच्याकडून गणपती बाप्पांची स्थापना करणे शक्य झाले नाही, तर पुढच्या वर्षी विधिवतपणे गणेश चतुर्थीला तुम्ही आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन करू शकता, त्यांची स्थापना करू शकता. आणि गणपती बाप्पांचं आगमन झाले की त्यांना प्रश्न पडतो, आता या वर्षीचे गणपती बाप्पांचे विसर्जन करायचं की नाही? कोण म्हणतं करायचं, कोण म्हणतं नाही करायचं, म्हणून नेमकं काय करायचं? किंवा ज्याच्या मुली प्रेग्नंट आहेत त्यांना प्रश्न पडतो, आता मुलगी तर आपल्या घरी आली आहे, ती गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे, तर मी आता असं ऐकलं आहे की गणपती बाप्पा उठवू नये. कोणी म्हणतं की गणपती बाप्पांचे विसर्जन करावे, काय करायचं नाही, या केसांमध्ये आपण पडलेला असतो. घाबरून जाऊ नका. मी दोन ऑप्शन तुम्हाला सांगते. पहिले म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती तशीच ठेवा. घरामध्ये गर्भवती महिला असेल, सून असेल किंवा मुलगी असेल, बाप्पांचं विसर्जन केलं तर बाळाला काहीतरी होईल, काहीतरी अशुभ घटना घडते, तर असं अजिबात नाही. गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा आणि प्रेग्नन्सी असण्याचा काहीही संबंध नाही. हा काही कोणाशी कुळधर्म नाही किंवा तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे हे एक व्रत आहे. पार्थिव गणेश मूर्ती गणेश मूर्तीला गणेश चतुर्थीला घरी आणून प्राणप्रतिष्ठा म्हणून मंत्र म्हणून त्यांची स्थापना केली जाते. अनंत चतुर्दशीला मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे असे काही नाही की गणपती बाप्पांची मूर्ती तशीच वर्षभर ठेवावी आणि पुढच्या वर्षी त्यांचं विसर्जन करावे. प्रेग्नन्सीचा आणि गणपती बाप्पांचा विसर्जनाचा दोन्हीचा आर्थिक काहीही संबंध नाही. पण बघा, तुम्ही असो किंवा संबंध नसो, आपल्या घराच्या ज्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्या जाणून घेणं आणि त्यापुढे चालू ठेवणं हे प्रथम कर्तव्य आहे. यावर्षी जर घरातील सगळीच मोठी मंडळी म्हणत असतील गणपती बाप्पांचं विसर्जन नाही करायचं तर करू नका, काहीही हरकत नाही. पण गणपती बाप्पांचं समजा तुम्ही विसर्जन केलं नाही आणि अनंत चतुर्दशीनंतर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती उचलताय आणि ती घरामध्ये कुठेतरी तुम्ही एखाद्या कोपऱ्यात ठेवताय आणि नंतर त्या मूर्तीकडे तुम्ही बघतसुद्धा नाही किंवा ती मूर्ती खेळायला मुलांना देता, त्या मूर्तीचा हात तुटला, डोकं तुटलं, मूर्ती खंडित झाली, तर असं अजिबात करायचं नाही. तुमच्याकडून जर काही गोष्टी सांगणार आहे त्या फॉलो करून होत नसतील तर मात्र तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण या गोष्टी तुमच्याकडून फॉलो होत नसतील तर तुम्ही गणपती बाप्पांचे विसर्जन केलेलेच बरं, कारण या गोष्टी तुम्ही फॉलो नाही केल्या तर तुम्हाला आणि तुमच्या घराला दोष लागू शकतो. म्हणजेच गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन नाही केली तर अनंत चतुर्थीनंतर ती मूर्ती घरामध्ये अशा जागी ठेवायची की प्रत्येक चतुर्थी असेल किंवा प्रत्येक बुधवारी त्या गणपती बाप्पांची तुम्ही धूप दीप लावून पूजा करू शकता. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला चतुर्थीला किंवा बुधवारी गणपती बाप्पांना काहीतरी गोडाचा नैवेद्य, फळांचा नैवेद्य दाखवायचा.
असे तुम्हाला करायचं आहे. नाहीतर ती मूर्ती तुम्ही ठेवली आणि डायरेक्ट पुढच्या वर्षीच चतुर्थीला मूर्ती विसर्जन केली तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातल्या सगळ्यांना दोष लागू शकतो. घरात मूर्ती ठेवली तर त्या त्या मूर्तीचं वेळोवेळी धूप दीप दाखवायचा, धूळ वगैरे साचता कामा नाही त्या मूर्तीवर. मुलांना ती खेळण्यासाठी द्यायची नाही, कारण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झालेली असते, त्यामुळे मूर्तीची हेळसांड करायची नाही, त्यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतो. या गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन नाही केलं तरी काही हरकत नाही आपल्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार. पण परत एकदा सांगते, प्रेग्नन्सीचा आपल्या बाळाचा आणि गणपती बाप्पांचा विसर्जनाचा काहीही संबंध नाही. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः.